हाय कोण?
आता आली बघ. आत्ता आलं. हे बघ.
अच्छा.
आत्ता आलं नोटिफिकेशन.
हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि पटापट लाईव्ह या, आपल्याला गप्पा मारायच्या.
मी आता हा करतो.
हम्म.
आता चालू झालंय.
हॅलो प्रभाकर लहाने, thank you, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
मी करू का असं? धन्यवाद Amrapali Lahane मॅडम. आत्ता चालू झालंय तुझं.
या पटापट. हम्म.
दर तिकडे.
जा.
तुझं युट्यूब चॅनल नाही, वेगळं नाव ना, लहान नाही, वेगळं नाव आहे. वेगळं नाव आहे.
या पटापट, आपण गप्पा मारूया, बरंच काय बोलायचं तुमच्याशी.
मी आता वेगळं नाव काय?
या पटापट, चाट करा, म्हणजे मी तुम्हाला गप्पा मारेन तुमच्याशी.
How to create new channel YouTube.
आलं का नाही तुम्ही?
नाही.
बंद कर, झोपून जा.
थांबा जरा आता. थोडा वेळ, थोडा वेळ आता
कुठे दिसतो?
तुमच्या उघडलेला आहे.
माझ्याच घरी.
अकाउंट उघडलेला आहे, पण नाव चेंज नाही होत. नाव चेंज करण्यासाठी मला काय करायचं? मला सगळं माहिती आहे, पण मी विसरले.
Switch to account. तुझं आहे ऑलरेडी ना, त्याचं आहे ऑलरेडी वर्षाचं.
ते ऋणवच्या नावाने आता हे करावं लागेल. ऋणवच्या ऋणवचं नाहीये.
त्याला इन्स्टाचं पाहिजे.
Create account. कसं काय युट्यूब फक्त कसं काय करणार YouTube account?
YouTube account दिलेलं आहे, तर तुम्ही स्विच करा ना मला.
हाय हॅलो काहीतरी पाठवा.
How to create a YouTube account?
Hello, या पटापट.
अकाउंट तयार केलं होतं ते ते अकाउंट तुम्ही सगळं हे केलं. हे कसं प्रोसेस
कुठे होत?
ते आता वरतच स्विच अकाउंट कसं?
तर कुठे स्विच अकाउंट होत नाही ना ते. स्विच होऊ शकतो वर्ष हा हे इलेक्ट्रिकचं नाही येणार नाही.
Hello,
Create account, professional use, personal use.
या पटापट, कमेंट करा. बोलायचंय तुमच्याशी.
पप्पा, माझं माझं
कमेंट करा, बोलायचं तुमच्याशी.
तुझं आहे काम.
त्याला कोणता आपलं प्लेअर सगळ्यात जास्त?
रोहित शर्मा.
हं?
रोहित शर्मा.
राहू दे ना, कोणी येत नसेल लहान
थांबा ना एक मिनिट, थोडस थोडस नाही, त्याला बराच वेळ लागतो.
थोडा नसतं ते. रोहित रोनव टाकता, रोनव रोहित टाकतो, रोनव रोहित टाक.
हा, कसं
हं?
माझं
नंतर अकाउंट खोलताना मग अवघड जाईल.
कोणतं?
अकाउंट जर जॉईन करायचं म्हणजे
जॉईन नाही करत आहे, खोलत आहे. माझं दादाचं म्हणून झालं की स्विच करायचं, माझं एक अकाउंट टाकायचं आणि मी व्हिडिओ टाकला तर दादाचा अकाउंट परत.
नंतर जॉ
अकरा अकरा ऑक्टोबर, अकरा ऑक्टोबर
तेरा
दोन हजार
दोन हजार तेरा.
बारा.
पप्पा, तेरा तेराचा आहे का? तेरा तेरा.
बाराचा
अरे तेराचा.
बाराचा आणि तो तू पंधराचा.
ते पंधराचं आहे, ते बाराचं आहे. मेल आहे का फिमेल आहे तो? हा, तोंडा मारू का? का
तो फिमेल दिसते का?
असं बोलणं करे. याचा बदला पण कसं घ्यावं बाबा. नाही, रात्री का होत तुला माहिती का? ए रात्री असं होतं फक्त असं. ते बघ.
त्याला सवय लागली ते.
हा, बॉल मेल असं बोलायचं नाही. मेलला मेल बोलायचं, फिमेलला फिमेल बोलायचं. हा, तसं बोलायचं नाही. ते घाण असलं असं बोलायचं नाही. A child Google account need a separate form for the user. Okay.
माझा माझं मला हे करावं लागेल.
Okay. अकरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीसशे एकोणनव्वद. नाही नाही होणार अंकल, चाइल्ड अकाउंट
चाइल्ड
नाही होणार.
म्हणजे
आता ते माझं तर नाही का?
तुझं नाही ते, तुझं मी माझ्या डेट ऑफ बर्थ वरती बनवलं आहे.
अच्छा, पण मी माझा व्हिडिओ टाकू शकतो.
नाही टाकू शकत.
हा, मी तर छोटा आहे आणि हे असं युट्यूबची पण नाही
पाणी परत गाडी धुवायची नाही आता त्याच्याकडे.
काय
त्याने लय प्रेशर पाणी मारलं.
काय करा? मग त्याला दाखवायचं ना.
आणि ते त्या काका इकडून पण असं पाणी मारत होते.
त्याला दाखवायचं ना.
अरे आपणच त्याला सांगितलं ना की ते कर, पण तिथं पाणी येते, याला येत होतं ना आपल्याला. गाडी पूर्ण स्वच्छ होईल ना, ते पूर्ण काळ झालं होतं आमचं, पूर्ण स्वच्छ झालं, एकदम क्लीन झालं.
प्रेम झालं पण नुकसान पण झालं.
त्याच्याकडे घेऊन नाही गेलात?
ते गाडी धुणार आहे, मेकॅनिक वेगळा आहे बाळा.
हो, पण मम्मीच्या मोबाईल मध्ये नाही करू शकतो.
तिच्याच नको आता, तिला छेडू नको आता, कारण ती बरोबर याच्यावरती पैशाच्या थरावरती. कारण तेवढंच आपलं काय दिलं आपल्या गरीबाला तर तेवढंच आपला फायदा होतो.
<laughs>
ते आपल्याला देणार नाही तशी.
मागं आलेले तीन साडेतीन हजार घेतले का मग काही? घेतले मग काय?
मी चड्डी बनियनचा अध्यक्ष आहे, मी रम्मी खेळत नाही. काय?
पाय दादाचा. आता येऊ लागले तरी थांब. तर काहीतरी प्रॉब्लेम केलास ग. काही एकच नाही, काहीतरी एकच ना.
मम्मी रात्र आहे ना, रात्रीचं कोण पाहते? मी काय केलंच नाही आहे. रात्रीचं कोण पाहते? माझी काय चुकी आहे?
कुठे केले आपले?
अरे पण मी काय केलंच नाही आहे. आता कट मार, कट मार आता.
ठीक आहे.
आता उद्या हे असं नाही मारत कट, असं मार.